अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
एसपीएन डीजीटल नेटवर्कतर्फे सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार बावीस तेवीस विजेत्यांना बक्षीस वितरण संपन्न. एसपीएन डीजीटल नेटवर्कतर्फे आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव आणि घरगुती आरास स्पर्धा दोन हजार बावीस तेवीस सालातील विजेत्यांना आज सोमवारी शाहू स्मारक भवन येथे डॉक्टर डी वाय पाटील ग्रुपचे विश्वस्त तेजस सतेज पाटील यांच्या हस्ते लाखो रुपयांची बक्षिसे देऊन गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना तेजस सतेज पाटील म्हणाले, कोल्हापूरला गणेशोत्सवाची वेगळी परंपरा आहे. या ठिकाणच्या मंडळांनी विधायक गणेशोत्सव जपण्याचा प्रयत्न केला आहे. अशा गणेश मंडळांचे कौतुक तेजस पाटील यांनी केले. या बक्षीस वितरण सोहळ्यानंतर विजेत्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी एसपीएन डिजिटलचे संचालक विनय नलवडे, संचालक बाबासू चौगले, एस न्यूजचे संपादक कृष्णा जमदाडे यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.